नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की धनंजय मुंडे यांना अजित पवार पाठीशी का घालत आहेत, काय कारण असतील याची? कारण अजित पवारांचा बीड दौरा झाला पालकमंत्री पदानंतर, पद घेतल्यानंतर पहिला, आणि सर्वांची उत्सुकता लागून राहिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे, कोणी जर खंडणी मागत असेल तर त्याला पाठीशी घातल्या जाणार नाही. पण धनंजय मुंडे त्यांच्या बाजूला उभे होते आणि असं बोललं जाते आहे की अजित पवार हे धनंजय मुंडेंना पाठीशी घालत आहेत. मग ते पाठीशी घालत आहेत का? तर घालत असतील तर का घालत आहेत? ओबीसीचा नेता त्यांच्यासोबत असला पाहिजे असं त्यांना वाटते आहे का? कारण परळी मतदारसंघ हा गोपीनाथ मुंडेच्या काळापासून भाजपची वोट बँक राहिलेली आहे आणि ओबीसी छगन भुजबळ आता त्यांच्यावर नाराज आहेत. छगन भुजबळही नाही आणि यांनी धनंजय मुंडेही नाही, तर ओबीसी वोट बँकचं काय होईल असा काही विचार ते करत आहेत काय, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन याला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. आधी शरद पवार आणि नंतर अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना अभय दिलेला आहे. पूर्वी त्यांना पाठीशी घालणे ही चूक होती असं म्हणत त्यांच्याविषयीच्या प्रश्नांची उत्तरे देणे ही अप्रत्यक्षपणे अप्रतिष्ठेचं ठरविण्या इतपतचं वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं होतं की त्यांच्यासोबत मी आता एक शब्दही बोलणार नाही, कारण त्यांच्यावर बोलणं आता हे अप्रतिष्ठेचं आहे असं ते म्हणत होते. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर आणि पक्ष पातळीवर स्वतंत्र निर्णय घेण्याची वेळ आल्यावर अजित पवार यांनीही धनंजय मुंडे यांना अभय दिलं. त्यामुळे धनंजय मुंडे राष्ट्रवादीमध्ये असणे अपरिहार्य आहे का असा प्रश्न विचारला जात आहे. नेत्यांना अभय आणि कार्यकर्त्यांसमोर फटकेबाजी या अजित पवार यांच्या कृतीनंतर धनंजय मुंडे यांनी गुरुवारी रात्री भगवान गडावर मुक्काम केला. त्यानंतर नामदेव शास्त्री यांनी धनंजय मुंडे गुन्हेगार नसल्याचा निर्वाळा दिला. हा सगळा जो काही खल चालू आहे तो जातीचा आहे, मातीचा नाही अशा पद्धतीने बोलले गेला. बीडच्या वंजारी आणि मराठा जातीतील तेढ आणि त्यातून निर्माण होणारा रोष भाजपकडे झुकू न देण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना यश मिळत असल्याचं चित्र दिसून येत आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचे निर्णयावर अजित पवार यांची अंतिम मोहर लागेल अशा आशयाचे विधान मुख्यमंत्र्यांनी अलीकडंच केलेलं आहे. अजित पवार हे एक घाव दोन तुकडे या श्रेणीमध्ये मोडणारे नेते असल्याचं वारंवार सांगितलं जाते. मात्र पक्षीय पातळीवर निर्णय घेण्यास अजित पवार यांनी लावलेला उशीर नक्की कोणत्या कारणासाठी असा प्रश्न विचारला जात आहे. चारित्र्य सांभाळा, खंडणी मागितली तर मकोका लावण्यास मागे पुढे पाहणार नाही अशी वक्तव्य अजित पवार यांनी केली. त्यामुळे बीड जिल्ह्यात पक्षाच्या स्तरावरही साफसफाई होईल असे संकेत असले तरी नेत्यांना अभय मिळेल अशीच अजित पवार यांची कृती आहे असं निरीक्षक आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा करत आहेत. राजकीय वर्तुळाच्या चर्चेमध्ये ही बाब प्रामुख्याने ऐरणीवर येते आहे. बीडमधील कार्यकर्ते सर्रास धमक्या देतात, खंडणी मागतात अशा तक्रारी असल्याने अजित पवार यांना कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात जाहीरपणे खंडणी मागू नका असे सांगावे लागले. त्यांच्या या वक्तव्याचा अर्थ वाल्मिक कराड यांच्यावरील आरोपाशी जोडला गेला असल्याने वाल्मिकने खंडणी मागितली होती या आरोपास बळकटी मिळत असल्याचाही युक्तिवाद आता केला जाऊ लागलेला आहे. बीड जिल्ह्यातील राजकारणाला गोपीनाथ मुंडे यांनी धार दिली होती. पवार विरोधी इंजिन वापरून बांधणी करणाऱ्या भाजपच्या नव्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला बरोबर घेतले. मात्र पवार विरोधाचे हे इंजिन ओबीसी मतपेढीचा मुख्य आधार बनला होता. धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने ही मते पहिल्यांदा भाजप विरोधात येत होती. त्यामुळे शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांना राजकीय संरक्षण दिलेलं होतं. तीच स्थिती कायम राहावी म्हणून अजित पवार यांनीही धनंजय मुंडे यांना अभय देण्याची भूमिका स्वीकारली असावी असंही सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादीमधील ओबीसी चेहरा असणारे छगन भुजबळ यांची पक्ष सोडण्यापर्यंतची तयारी असल्याची चर्चा सुरू असल्याने मुंडे यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्यांना अभय देण्याचा पर्याय स्वीकारला जात असल्याचे सांगण्यात येत आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करावं, अधिकाधिक मित्रांना चॅनल करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.